एक प्रश्न एक गुण. दुधाची किंमत 10% वाढली व नंतर 10% घटली, त्यामुळे दुधाचा अंतिम भाव काय होईल? बघा मित्रांनो, इथे ऑप्शन काय दिला, 1% कमी होईल, 1% वाढेल. ठीक आहे, आता लक्षात घ्या, तुम्हाला दुधाची किंमत माहिती आहे का? नाही माहिती आहे. तर गृहीत धरा बरेच, हे बघा बऱ्याच पुस्तकामध्ये एक तर एक्स यूज केलेलं असते किंवा पर्सेंटेजच्या बद्दल असलं तर 100 यूज करतात, समजलं का? तर दुधाची किंमत तिथे 100 रुपये यूज करतात. तर आता आपण दोन्ही पद्धतीने करू शकतो, तो काही प्रॉब्लेम नाही. आता आपण गृहीत धरूया समजा एक्स, ठीक आहे, कारण एक्स का बरं घेतलं त्याचं कारण माहिती आहे का मित्रांनो? इथे आपल्याला कशात विचारलेलं आहे, पर्सेंटेजनी कमी झाली किंवा पर्सेंटेजनी वाढली, तर आपल्याला दूध किती रुपयाचं याचं काही घेणं देणं नाही, म्हणून मी एक्स घेतली. ठीक आहे, दुधाची किंमत एक्स आहे. तर त्यांचं म्हणणं काय पडलं इथे पहिल्यांदा बघा, एक्स ही किंमत होती, तर एक्सचे काय झालं 10% वाढली. तर आता बघा मित्रांनो, एक्स जी किंमत होती ही 100% असते, आता 10% वाढली म्हणजे एकूण किंमत किती झाली एक्सचे 110%. 110% का बरं घेतले? ओरिजिनलवाली जी होती किंमत 100%, हे 10% वाढली म्हटलं होतं. ठीक आहे, तर वाढली म्हणजे 100 मध्ये 10, तर एक्सचे 110% झाले. ठीक आहे, आता हे झालं एक इक्वेशन मित्रांनो, हे जे आहे ना हे इक्वेशन, आता ह्याला कन्सिडर करावं लागेल 100%, असं लिहायची गरज नाही, मी सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं, याची काढायची आहे व नंतर 10% घटली. आता हे जर असेल 100% आणि इथे काय म्हणतात 10% घटली, आता हे 100% आहे, 10% घट झाली तर 100 मधून 10 वजा करा बरं किती आले, 90% उरले. म्हणजे हे जे दिसत आहे पूर्णच्या पूर्ण या राऊंडमध्ये याचे किती काढायचे तुम्हाला, आता याचे 90% काढायचे आहे. समजत आहे का मित्रांनो, याचे 90% काढताय. ठीक आहे, फक्त आता याचं इक्वेशन तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. त्यामुळे दुधाचा अंतिम भाव काय होईल, आता याच्यात पर्सेंटेजमध्ये काढायचं आहे. बघा इथे पण परत पर्सेंटेजमध्ये, कारण की एक पर्सेंटेजचं चिन्ह जसंच्या तसं ठेवावंच लागेल, कारण की आपल्याला घट झाली की वाढली किंमत ते बघायचं आहे. तर बघा एक्सची तशी काही गरज नाही, पण तरी लिहून घ्या, एक्सचे म्हणजे गुणाकार 110. ठीक आहे, टक्क्याच्या ऐवजी मी काय केलं 1/100 लिहिलं मित्रांनो, परत चेचा अर्थ गुणाकार, इथे 90 झाले. ठीक आहे, बघा आता इथे 90 जे झाले याच्यानंतर हे पर्सेंटेजच्या चिन्ह जागेवर मी 1/100 नाही लिहिणार, हे पर्सेंटेजच ठेवेल जसेच्या तसे, कारण की आपल्याला टक्क्यांमध्ये वाढ झाली की घट झाली ते सांगायचं आहे. बघा हा शून्य, हा शून्य घटला, हा शून्य, हा शून्य घटला, तर 11 गुणिला मित्रांनो किती उरलं 9, तर एक्स गुणिला 11 गुणिला 9 म्हणजे किती झाले मित्रांनो 99. आणि हे जे पर्सेंटेजचं चिन्ह आहे ते जसेच्या तसं. आता बघा मी पहिले काय सांगितलं होतं, एक्स दुधाची किंमत होती, त्या एक्सच्या किती झाली ती 99% राहिली, म्हणजेच पहिले किती होती मित्रांनो 100%. ठीक आहे, पहिली किंमत किती होती 100, आता ती राहिली किती 99%. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, 1 टक्क्यांची घट झाली दुधाच्या किमतीमध्ये. समजत आहे का?
आधी किंमत 10% वाढली, नंतर 10% कमी झाली, म्हणजेच त्याच्यात शेवटी दुधामध्ये 1% घट पडली, म्हणजेच 1% कमी होईल. समजलं का? तर याचा ऑप्शन ए राहणार आहे मित्रांनो. समजलं का? लक्षात घ्या, 1% कमी होईल, 0.1% आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे.